महाविकास आघाडीचे नेते वोट जिहादची भाषा करणाऱ्यांचं लांगुल चालन करत आहेत. वोट जिहादच्या माध्यमातून समाज तोडण्याचं काम केलं जात आहे. वोट जिहाद हाणून पाडायचा असेल तर मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल. ही निवडणूक राहुल आवाडे यांची नाही तर हिंदूंच्या अस्तित्वासाठीचं धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्धात मतदान रूपानं प्रत्येकानं सहभागी व्हावं असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. रविवारी संध्याकाळी इचलकरंजीमध्ये झालेल्या सभेमध्ये ते बोलत होते.
इचलकरंजी विधानसभेचे महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ रविवारी सायंकाळी विजय निर्धार सभा झाली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आमदार प्रकाश आवाडे, अशोक स्वामी, पुंडलिक जाधव, मिश्रीलाल जाजू, जवाहर छाबडा, सद्गुरू बाळ महाराज यांची उपस्थिती होती. राहुल आवाडे यांनी बोलताना इचलकरंजीला मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेचा शुभारंभ करावा लागेल असं सांगत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निवडून देण्याचं आवाहन केलं. तर देवेंद्र फडणवीस यांचंही आवेशपूर्ण भाषण झालं. एरवी धर्माला विरोध करणारे लोकही आता रामकृष्ण हरी म्हणत आहेत, पण साधू कोण आणि संधी साधू कोण याचा शोध घ्यावा लागेल असं नमूद करत व्होट जिहाद हाणून पाडण्यासाठी प्रत्येकानं मतांच्या धर्मयुद्धात सहभागी व्हावं असं आवाहन केलं. महायुतीचं सरकार समाजातील प्रत्येक घटकाचा विचार करतंय, तर महाविकास आघाडीचे नेते समाजात फूट पाडण्याचं काम करतायत अशी टीकाही फडणवीस यांनी केली.
हे जर वोट जिहाद म्हणत असतील तर आपल्याला मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल. मतांचं धर्मयुद्ध आज केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आता जर थांबलो तर आपण संपून जाऊ, आता जर झोपलो तर पुन्हा उठू शकणार नाही. आणि म्हणून तुम्हाला जाग करण्याकरता आलो आहे. ही आमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे, हे आमचं धर्मयुद्ध आहे. या धर्मयुद्धामध्ये माझं तुम्हाला आव्हान आहे, तुम्हाला पेटून उठावं लागेल आणि एका एकाला मतदान केंद्रावर जाऊन यांचे नापाक इरादे दफन करावे लागतील.
यंत्रमाग कामगारांच्या कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यासह यंत्रमाग धारकांना वीज बिलांच्या समस्येतून मुक्त करण्यासाठी इचलकरंजीला सोलर सिटी बनवू आणि इचलकरंजीला मंजूर असलेली सुळकूड पाणी योजना पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेऊ अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली. यावेळी रवींद्र माने, गजानन महाजन, स्वप्नील आवाडे, तानाजी पोवार, भाऊसो आवळे, जयवंत लायकर, सावकार मादनाईक, राजवर्धन नाईक, अमृत भोसले, प्रकाश दत्तवाडे, अनिल डाळ्या, शहाजी भोसले यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.